नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बघा मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण सर्वात महत्त्वाचा घटक अभ्यासतोय. तो महत्त्वाचा घटक म्हणजे शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवलप्रयोगी अव्यय यावर आपण चर्चा केलेली आहे. आता त्या अनुषंगाने कशा प्रकारचे प्रश्न येतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर येण्यासाठी आपण मागील अभ्यासलेला जो घटक आहे तो घटक आपल्याला 100% फायदेशीर ठरू शकतो. पण जर त्या वाक्यामध्ये प्रश्न कसे विचारले जातात हे जर कळत नसेल तर त्या ठिकाणी आपला अभ्यास हा मात्र उपयोगात पडू शकत नाहीये. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय म्हणजे मनातील आलेल्या दाटून भावना व्यक्त करताना जे उद्गार बाहेर पडतात आणि त्याहून आपण ठरले जाते, जे प्रकार पडले जातात ते प्रकार आम्हाला कळणं गरजेचं आहे की जेवढ्या भावना तेवढे त्याचे प्रकार पडतात आणि त्या प्रकारानुसार परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात हे सुद्धा आम्हाला येणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा भाग जो आहे त्या भागावर आपण चर्चा करूया वेळ न घालवता, की मागील परीक्षेमध्ये आणि उद्या येणाऱ्या संभाव्य प्रश्नपत्रिकेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात या माध्यमातून आता आपण चर्चा करूया. पहिला प्रश्न मागील परीक्षेसंबंधित असेल, भविष्यामध्ये येणाऱ्या परीक्षेसाठी असेल, ते आम्हाला येणं गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर सुरुवात करूया एका महत्त्वाच्या प्रश्नाने. तो प्रश्न नेमकं काय आहे बघा आता. बघा मित्रांनो, केवल प्रयोगी अव्यय म्हटलं की आपल्याला भावना आठवतात. ठीक आहे, आणि त्या भावनेनुसार परीक्षेला कशा प्रकारचा प्रश्न येतो आता तुम्हाला या घटकातून नक्की 100% कळेल. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न बघा, केवल प्रयोगी अव्यय. बघा केवल प्रयोगी नसलेला, लक्ष द्या, केवल प्रयोगी नसलेला अव्यय ओळखा. बघा मित्रांनो, आता ज्या विद्यार्थ्यांना केवल प्रयोगी अव्ययाच्या भावना कोणत्या आहेत, किती प्रकार आहेत, प्रत्येक उद्गार कोणत्या भावनेतून व्यक्त होतो किंवा कोणती भावना कोणत्या उद्गारातून व्यक्त होते हे जोपर्यंत आम्हाला कळणार नाही तोपर्यंत त्या प्रश्नाचं उत्तर घेणं कठीण असू शकतं. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी सांगितलं केवल प्रयोगी नसलेले अव्यय कोणते, म्हणजे आता आपल्याला कळालं असणारे कोण आहे, अ ब ब ब ब ब ब ब ब छट, हे छट आहे बाळांनो, छट. आता या ठिकाणी शब्बास, हे काय आहेत, तू तर कमालच केलीस, म्हणजे हे आहेत केवल प्रयोगी अव्यय. आपल्याला प्रश्न काय विचारला त्यांनी, केवल प्रयोगी अव्यय नसलेला शब्द ओळखा. याचा अर्थ आपल्याला जर अचूक माहित असेल तर त्या ठिकाणी असणारा चूक गोष्ट आपल्याला कळू शकते. ठीक आहे मित्रांनो, चला तर बघा या ठिकाणी हे 1 नंबर चूक आहे, 2 चूक आहे, 3 आहे. क्रमांक बघा आता.
या ठिकाणी आम्हाला कळालं हे केवल प्रयोगी आहे, हे पण आहे आणि हे पण आहे, म्हणजे नाही कोण मग क्रमांक 3. म्हणून पर्यायी क्रमांक जे उत्तर आहे मित्रांनो त्याचं उत्तर आहे क्रमांक 3 किंवा, कारण आपल्याला माहिती किंवा, अथवा, अगर हे काय आहेत, विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय आहेत. इथं प्रश्न काय विचारला, केवल प्रयोगी अव्यय नसलेले कोणते, म्हणजे याचा अर्थ असलेले माहित असेल तर नसलेला ओळखता येईल. म्हणून अशा प्रकारचे उत्तर आपल्याला 100% येण्यासाठी मित्रांनो ते वाचणं गरजेचे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. पुढचा प्रश्न काय बघा, चूप. बघा या ठिकाणी काय विचारलं त्यांनी, चूप. आता या ठिकाणी चूप म्हटल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये कळालं ही सुद्धा एक भावना आहे. मग केवल प्रयोगी अव्यय प्रकार ओळखा, लक्षात ठेवा. आता प्रकार ओळखा म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये परत कॉन्फिडन्स आला पाहिजे की इथे 4 पर्याय दिलेत बघा बाबांनो, मौनदर्शक, विरोधदर्शक, आश्चर्यदर्शक आणि यापैकी नाही, असे 4 पर्याय दिलेले आहेत. परीक्षेला जेव्हा असा प्रश्न विचारला जातो चूप, तेव्हा त्या वाक्यामध्ये ती जी उद्गार प्रकट केलेले आहेत ते नेमकं कोणत्या भावनाचे आहेत, कोणती भावना प्रकट झालेली आहे हे कळणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कळलं पाहिजे हे मौनदर्शक आहे, विरोधदर्शक नाही, आश्चर्यदर्शक नाही आणि यापैकी नाही. आपल्याला दिसता क्षणी कळालं पाहिजे, त्या प्रश्नाचं उत्तर आपण पाहता क्षणी कळालं पाहिजे. ठीक आहे, चला ठीक आहे, चूप, गप अशा प्रकारचे काय आहेत मौनदर्शक आहेत. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा आता, केवढा मोठा, बघा प्रश्न काय आहे या ठिकाणी, प्रश्न वाचा. केवढा मोठा धबधबा हा वाक्याचा प्रकार सांगा. बघा आता ज्या वेळेस आपल्याला एक गोष्ट कळली पाहिजे, आश्चर्यचकित करणारी भावना कधी तयार होऊ शकते, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट कधी बघितलेली नाही आणि ती जर पाहण्यात आली तर त्या ठिकाणी आपला आश्चर्याचा धक्का लागत असतो. तसं या ठिकाणी केवढा मोठा हा धबधबा हे उद्गार आहेत, म्हणजे या ठिकाणी विधानार्थी वाक्य नाहीये, हे उद्गारार्थी आहे, होकारार्थी नाहीये, यापैकी नाही. उत्तर काय, उद्गारार्थी. कारण दिसताक्षणी आम्हाला कळालं की या वाक्यामध्ये भावना तयार झाल्यात, ती आश्चर्यकारक असो, ती तिरस्कारवाचक असो, निषेध व्यक्त करणारी असो, पण ती भावना असते. आणि अशीची भावना काय आहे, अबा बाबा केवढा मोठा हा धबधबा, याचा अर्थ या ठिकाणी उद्गारार्थी हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, आता खालील वाक्य प्रकार ओळखा. बघा या ठिकाणी काय त्यांनी प्रश्न विचारला, खालील वाक्य प्रकार ओळखा. अरे रे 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 रे, फार वाईट झालं.
अरे रे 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 रे, फार वाट लागली. समजून घ्यायचं. दिसताक्षणी आपल्याला माहिती आहे की या वाक्यामध्ये प्रश्न दिसताक्षणी कळाला की अरे रे या उद्गारामध्ये, या भावनेमध्ये कोणत्या उद्गाराच्या माध्यमातून कोणती भावना तयार होते हे जोपर्यंत आम्हाला कळत नाही तोपर्यंत आपल्याला तो टॉपिक कळणार पण नाहीये. आणि तो टॉपिक समजण्यासाठी आपल्या डोक्यामध्ये कॉन्फिडन्स आला पाहिजे बाबांनो की हे वाक्य, ही भावना, या भावनेचे उद्गार कोणत्या प्रकारचे असतात हे सुद्धा आम्हाला कळणं गरजेचं आहे. आता अरे रे रे हा शब्द जेव्हा काढला त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये प्रत्येक प्रश्न पाहण्याच्या अगोदर एक गोष्ट क्लिअर झाली असेल, ती म्हणजे कोणती? चला पटपट उत्तर द्यायचा प्रयत्न तर करा बाळांनो. बघा आता पर्याय काय दिले बघा. विधेयर्थी, विधेय म्हणजे काय? कर्तव्य. जसं आपण म्हणतो ना, त्यांनी आता अभ्यासाला लागावे, म्हणजे त्याचं काय, त्यांनी आता वेळ वाया घालू नये, अभ्यासाला लागावे. संकेतार्थ म्हणजे काय? अटदायक असते, ते अटीचा संबंध आहे का? इथं काय दिले? अरे रे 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 रे, म्हणजे हे उद्गार अर्थी आहे, होकार अर्थी नाहीये, उद्गार अर्थी आहे, कारण ते एक भावनाचा संबंध आलेला आहे. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक उत्तर आहे क्रमांक 3. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न वाचा. खालीलपैकी बघा, खालीलपैकी कोणत्या वाक्याचा शेवट उद्गार चिन्हाने येईल? बघा आता ज्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे जिथे या भावना, जेवढ्या भावना तेवढे त्याचे प्रकार प्रकट होतात. मग अग, अरे रे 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 रे, आहा, ओहो, आउच या प्रकारच्या भावना जिथे दिसल्या ते समजून घ्यायचे, तिथे उद्गारवाचक चिन्ह येणार. आता या ठिकाणी बघा अग इथं येणार, अग तू इथे आलीस कशी, बघा अग हे आहे. बाकीच्या ठिकाणी कुठे भावना प्रकट आहेत का? तुझे हात सुंदर आहे, काय झाले तुझ्या पायाला, इथे प्रश्नार्थक भूमिका आहेत. मग खालीलपैकी कोणत्या वाक्याचा शेवट उद्गारवाचक चिन्हाने झाला पाहिजे? अगं तू इथे आलीस कशी, या वाक्यामध्ये भूमिका आपल्या अग, अरे रे रे, शाबास, तू तर कमालच केलीस, ह्या सर्व भावना आहेत. आणि भावना ह्या ठरलेल्या नसतात, तर अनुभवाच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा वेळेनुसार भावना प्रकट होते आणि तिथे ते उद्गार प्रकट होत असतात, हे पण आम्हाला माहीत झाले पाहिजे. थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर बघा मित्रांनो, परीक्षेमध्ये कशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो ह्याचा अंदाज बांधता आला तर तुम्ही अभ्यासाला चांगल्यापैकी लागू शकता. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न काय बघा, वाहवा. बघा काय दिलं त्यांनी, वाहवा काय सुंदर गाणे झाले. बघा वाहवा या वाक्यातील केवलप्रयोगी अव्यय कोणते आहे? बघा मित्रांनो, मुळामध्ये अव्यय म्हणजे शब्दच आहेत. शब्दाची जात आपल्याला माहिती, वाक्यामध्ये ज्या शब्दाने जे काम केलं, जे कार्य केलं, त्या कार्याहून त्याला दिलेलं जे नाव असतं त्यालाच आपण शब्दाची जात म्हणत असतो, त्याला आपण शब्दाचे प्रकार पण म्हणू शकतो. ठीक आहे, चला आता या ठिकाणी आपण काय सांगितलं, काय सांगितलं बघा, वाह वा काय सुंदर गाणे झाले. भावना कोणता आली? वाह वा. याचा अर्थ आम्हाला कळायला पाहिजे हे केवल प्रयोगी अव्यय आहे. सुंदर नाही, काय नाही, हे सर्वनाम आहे, हे विशेषण आहे. लक्षामध्ये, म्हणून उत्तर काय? वाह वा. हे त्याचं पर्यायी क्रमांक उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न वाचल्याशिवाय काही कळणार नाही आणि प्रश्न आत्मसातही होणार नाही. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघा काय दिलाय. जे शब्द बघा, जे शब्द मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना डॅश डॅश असं म्हणतात. आता आपल्याला कळायला पाहिजे मनातील भावना व्यक्त करणारे कोण आहे. आपण अगोदरच सांगितलं की शब्दांच्या जाती एकूण 8, ज्याला आपण प्रकार म्हणतो. सव्यामध्ये 4 आहेत, अव्ययामध्ये 4 आहेत. अव्यय म्हणजे अविकारी, ज्याच्यावर कुठल्याही नामाच्या, लिंगाचा, वचनाचा कुठलाही परिणाम न होणारे असे अविकारी असतात. आणि अविकारीमध्ये भावना प्रकट करणारा जो प्रकार आहे तो म्हणजे केवल प्रयोगी अव्यय. चला, हा पूजा गुड इव्हनिंग. तर बघा या ठिकाणी बघा, जे शब्द मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना काय म्हणायचं? केवल प्रयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय नाही, उभयन्वयी अव्यय नाही, विशेषण नाही. याचं उत्तर काय आहे? केवल प्रयोगी अव्यय. म्हणून आपल्याला दिसता क्षणी कळायला पाहिजे ज्या भावना मनातील व्यक्त करणारे जे असतात त्याचं उत्तर आपल्याला कळायला पाहिजे. विशेषण नाहीये, वाह वा, लक्ष द्या. प्रश्न काय आला? भावना. जे शब्द मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात ते केवल प्रयोगी असतात. अलग लक्षामध्ये, ते विशेषण नसतं. विशेषण काय करतं? विशेषाबद्दल माहिती सांगतं. विशेष्य म्हणजे ज्याची तुलना केली जाते तो विशेष्य, आणि ज्याच्याशी तुलना केली जाते ते विशेषण, ज्याला आपण उपमान म्हणतो. म्हणजे विशेष्य आल्याशिवाय विशेषण येत नसतं. तसं या ठिकाणी तसा प्रकार नाहीये. या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी, लक्ष द्या, कळालं ना? हा ठीक आहे, ठीक आहे. चला तर पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा आता, केवल प्रयोगी अव्यय असलेले वाक्य ओळखायचे. लक्षात ठेवा, आता या ठिकाणी काय सांगितलं? केवल प्रयोगी अव्यय असलेले वाक्य. आम्हाला प्रश्नामध्ये प्रश्न दिसता क्षणी कळाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला कुठेही डोकं चालवता येणार नाहीये मित्रांनो. बघा, पहिलं ऑप्शन आहे आम्ही क्रीडांगणावर खेळलो. दुसरं आहे काय हे सगुणाचे जेवण, मी काय बोलणार. सी काय हे अक्षर तुझे. बघा आता या ठिकाणी तुम्हाला नक्की कळालं असेल, तिरस्कारवादी भावना असेल, लक्ष द्या, हर्षदर्शक असेल, या सर्व ज्या भावना आहेत ह्या भावना आपल्याला दिसल्या की समजायचं तो केवलप्रयोगी अव्यय आहे, कारण मनातील भावना व्यक्त करणाऱ्या अविकारीपैकी एक आहे तो म्हणजे केवलप्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय नाही. यस यस, बघा या ठिकाणी बघा, आता या ठिकाणी प्रश्न दिसता क्षणी कळायला पाहिजे काय. बघा आता सी या ठिकाणी भावना ही सी काय हे अक्षर तुझे, हे उत्तर आहे. मी काय बोलणार नाही, काय सगुणाचे जेवण नाही. या ठिकाणी कुठल्याच अशी भावना दाखवणारा शब्द नाही, इथे आहे सी, म्हणून याचं पर्यायी क्रमांक उत्तर आहे मित्रांनो 4. लक्षात ठेवा, सी हे काय आहे, भावना व्यक्त करणार आहे. सगुणाचे जेवण नाही पूजा, या ठिकाणी आहे सी ही भावना आहे, काय अक्षर तुझे, म्हणून पर्याय क्रमांक उत्तर 4. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्नामध्ये एक भावना दिसली, त्या भावनेतून आपल्याला ओळखता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा आता, पुढचा प्रश्न काय आहे बाबा, लक्ष द्या. तो रस्त्यावर चालत होता, त्याचा पाय घसरला, तो पडला. या वाक्याचे एक केवल वाक्य बनवा. बघा मित्रांनो, केवल वाक्य म्हटलं की आम्हाला कळालं पाहिजे एक विधेय एक उद्देश. विधेय म्हणजे क्रियापद, उद्देश म्हणजे कर्ता, बरोबर. आणि त्या वाक्यामध्ये कृती सुद्धा एक असावी लागते, असे या केवल वाक्याची भूमिका. आणि केवल वाक्यालाच आपण शुद्ध वाक्य असं सुद्धा म्हणू शकतो. परीक्षेमध्ये प्रश्न कसाही फिरू शकतो. त्या प्रश्नाचं उत्तर आपलं होण्यासाठी मित्रांनो, त्या प्रश्नाचं उत्तर आपलं होण्यासाठी त्याची पार्श्वभूमी आम्हाला कळाली पाहिजे. केवलप्रयोगी अव्यय म्हणजेच शुद्ध वाक्य, याला शुद्ध वाक्य सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, पहिलं ऑप्शन दिले रस्त्यावरून चालत असताना तो पाय घसरून पडला. बघा, रस्त्यावरून चालत असताना तो पाय घसरून पडला. पाय घसरून पडला कारण तो रस्त्यावरून चालत होता, तो रस्त्यावरून चालत होता म्हणून पाय घसरून पडला, आणि रस्त्यावरून चालत चालल्यामुळे तो पाय घसरून पडला. बघा मित्रांनो, आपल्याला जर केवल वाक्याचा उद्देश, केवल वाक्याची भूमिका, केवल वाक्य कशा प्रकारचे असतं हे जर विद्यार्थ्याला कळालं तर त्याला विदिन सेकंदमध्ये उत्तर गिरवता येतं. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला लगेच क्लिअर झाला पाहिजे. बघा काय झालं, उत्तर आहे क्रमांक 1, रस्त्यावरून चालत असताना तो पाय घसरून पडला. या वाक्यामध्ये कर्ता म्हणजे उद्देश एक, विधेय एक आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला पहिलंच बरोबर आहे. राईट राईट, आलं लक्षामध्ये, अगदी बरोबर आहे. पहिलं ऑप्शन कोणतं, रस्त्यावरून चालत असताना तो पाय घसरून पडला. कारण आम्हाला केवल वाक्याची व्याख्या, भूमिका, कार्य कळालं तर कुठेही अडचण येणार नाही. चला पुढचा प्रश्न बघा. अरे रे रे रे, फार वाईट झालं, फार वाईट झालं. वाक्य प्रकार ओळखा. यामध्ये हा प्रश्न डबल आलेला आहे, लक्षात ठेवा. अरे रे रे हा संकेतार्थ नाही मित्रांनो, हा उद्गारार्थी आहे, संकेतार्थ नाही, विधेयार्थी नाही. विधेयार्थी म्हणजे कसं असतं, उपदेशवादी वाक्य कसे असतात, त्यांनी आता अभ्यासाला लागावे, त्यांनी आता अभ्यासाच्या मध्ये जास्त मन लावावे. संकेतार्थ म्हणजे अट, जर, तर. जर नोकरी लागली तर घर बांधेल, जर नोकरी लागली म्हणजे घर बांधेल, जर तर म्हणजे संकेत दाखवणारे असतात, ते या वाक्यामध्ये कुठे नाहीये. इथे एक भावना दिसलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक उत्तर आपल्याला कळालं पाहिजे सी आहे. ठीक आहे बाळांनो, चला या ठिकाणी आता केवल प्रयोगी झाले. आता बघा आपलं ठरलं होतं वाहने पुढचा आहे. आता पुढचा प्रश्न दिसता क्षणी कळाला की हा उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या दोघांचे मिळून या ठिकाणी आपण प्रश्न तयार केलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला 100% कळालं असेल की आता केवल प्रयोगी अव्यय कळाले, याचे 10 प्रश्न झाले. त्यानंतर आता आहे बघा क्रियाविशेषण. पहिला प्रश्न बघा, वाहने सावकाश चालवा. काय झालं? वाहने सावकाश चालवा या वाक्यातील ठळक शब्दाचे अव्यय ओळखा. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसता क्षणी कळालं विशेषण नाहीये. विशेषण कधी येतं बघा, विशेषणाची जागा कधी येते लक्षात ठेवा, जेव्हा विशेष्य, विशेष्य म्हणजे उपमेय आलं तरच जोडीला उपमान येत असतं. या ठिकाणी विशेष्य नाहीये, सावकाश हा आलेला आहे, म्हणजे हे आपल्याला कळालं पाहिजे सामान्य नाम नाही. उभयान्वयी अव्यय म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये क्लिअर होतो. उभयान्वयी अव्यय म्हटलं की काय येतं? दोन विधाने जोडण्यासाठी. हा लक्षामध्ये दोन वाक्य जोडण्यासाठी, उभय म्हणजे दोन्हीही, अन्वय म्हणजे संबंध, दोघांचे संबंध प्रस्थापित करताना जे अव्यय येतो त्याला आपण उभयान्वयी अव्यय म्हणतो. पण या वाक्यामध्ये सावकाश इथे एक रीत दाखवलेली आहे, म्हणून हा क्रियाविशेषण आहे. उभयान्वयी अव्यय नाही, सामान्य नाम नाही, हे आहे क्रियाविशेषण. वाक्यामध्ये क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द या ठिकाणी स्पष्ट होतोय, म्हणून ते क्रियाविशेषण आहे. राईट, हा सूरज राईट, उत्तर आहे 4 क्रमांक, अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला असे प्रश्नाचे उत्तर आपल्याला देणं गरजेचे आहे मित्रांनो, सराव होणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, आधुनिक शब्दांची जात ओळखायची. या ठिकाणी काय सांगितलं बघा, आधुनिक शब्दांची जात ओळखायची. आधुनिक शब्दांची जात कोणती आता बघा, आम्ही जाऊ नाही तर राहू तुला काय त्याची. बघा आम्ही जाऊ नाही तर राहू तुला काय. आता या ठिकाणी आम्हाला दोन गोष्टी कळायला पाहिजे, आम्ही जाऊ नाही तर राहू तुला काय त्याची. क्रमांक बघा, एकदम सावकाशपणे उत्तर द्यायचे. आपल्याला कळालं पाहिजे राहू किंवा जाऊ, खाऊ किंवा झोपू, यामध्ये आम्हाला प्रत्येक शब्दाची जात ओळखताना नेमकं त्या शब्दाने त्या वाक्यामध्ये काय कार्य केलेलं आहे हे मात्र कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला सर्वांनी प्रयत्न करायचा उत्तर देण्याचा, नक्की 100% उत्तर येईल. बघा या ठिकाणी आम्हाला कळायला पाहिजे आम्ही जाऊ नाही तर, याचा अर्थ प्रधानत्व म्हणजे काय, समुच्चय म्हणजे मिलाप करणं, उद्देशबोधक नाहीये. आम्ही जाऊ नाहीतर राहू याचा अर्थ काय झाला, हा विकल्प झाला.
काही लोक म्हणतात आम्ही हे खाऊ किंवा ते खाऊ, दोन्ही नाही खाणार, हे किंवा ते, विकल्प. तेव्हा आम्हाला दिसताक्षणी कळालं की या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो विकल्पवादी. आलं का लक्षामध्ये? क्रमांक 2. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न समजून घ्या. पुढचा प्रश्न काय आता बघा, गाडी खोळंबली. काय झाली? लक्ष द्या, गाडी खोळंबली सबब मी उशिरा पोहोचलो. या वाक्यातील उभयन्वयी अव्यय ओळखा. लक्ष द्या, सबब हे काय आहे, काय दाखवतंय? लक्ष द्या, सबब कशाचं काम करतंय या ठिकाणी? सबब हे जर आलं नाही तर दोन्ही वाक्य जोडले जातील का? नाही. मग या वाक्यातील उभयन्वयी अव्यय कोणतं? उभय म्हणजे दोन्हीही, अन्वय म्हणजे संबंध. दोघांचे संबंध प्राप्त करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी कळणं गरजेचं आहे. मग आता बघा या ठिकाणी आता दिसताक्षणी कळालं तासभर नाही, उत्तर आहे सबब हे उभयन्वयी अव्यय आहे, कारण दोन वाक्यांना जोडण्याचं काम सबब या शब्दाने केलेलं आहे, म्हणून उभयन्वयी अव्यय ओळखा. कोणते मग? सबब. उशिरा नाही आणि खोळंबली नाहीये, कारण उत्तर आम्हाला कळालं जोडणारा शब्द कोणता, म्हणून त्याचं पर्याय क्रमांक उत्तर 2 आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न बघा, खालील बघा, खालील शब्दावरून उभयन्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. लक्ष द्या, खालील शब्दावरून उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. बघा, पण, परंतु, परी, बाकी आणि तरी. यामध्ये आम्हाला दिसताक्षणी कळालं असेल की आता बघा, परंतु आपल्याला कधी कधी म्हणतोय आपण, म्हणतो पाय मोडला बाकी व्यवस्थित आहे, याचा अर्थ बघा दिसताक्षणी आम्हाला कळालं. हा या पटापट उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा. विकल्प होत आहे का? हा हा चला सूरज बघा, आता पुढचा प्रश्न काय दिला त्यांनी बघा. आता इथं काय सांगितलं त्यांनी, पण आपण म्हणतो ना गड आला पण सिंह गेला, याचा अर्थ काहीतरी कमजोरी आहे. काही जण काय म्हणतात, जेवण स्वादिष्ट होतं पण आम्हाला भेटलंच नाही. लक्ष द्या, जेवण स्वादिष्ट होतं पण आम्हाला भेटलंच नाही, याचा अर्थ काय झाला? कमीपणा झाला. म्हणजे ज्या वाक्यामध्ये उणीव, कमतरता जिथे दिसतो ते काढण्यासाठी, ते निष्पन्न करण्यासाठी या शब्दांचा उपयोग होतो. काही लोक म्हणतात पाय मोडला बाकी सर्व व्यवस्थित आहे, पण काहीतरी व्यवस्थित आहे म्हणजे पाय गेला ना. जसं गड जिंकला पण सिंह गेला, याचा अर्थ लढणारा योद्धा गेला, ही काय झाली? कमीपणा झाला, ही उणीव झाली. तसं या ठिकाणी बघा काय झालं मग, स्वरूप बोधक नाहीये, संकेत बोधक नाहीये, कारण बोधक नाही, हे न्यूनत्व बोधक आहे. लक्षात ठेवा, अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव तुम्हाला होणं गरजेचं आहे. ठीक आहे, येस. काय आहे हे? न्यूनत्व. न्यूनत्व म्हणजे काय? कमीपणा. कमीपणा म्हणजेच उणीव, उणीव काढणे काहीतरी. चहा मिळाला पण साखरच नव्हती, ही काय झाली? न्यूनत्वपणा झाला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न घ्या, पटापटापटा प्रश्नाचे सोडवायचा प्रयत्न करा बाबांनो. बघा पुढचा प्रश्न काय आहे लक्षात घ्या. खालील शब्दातील उभयन्वयी अव्यय ओळखा. काय सांगितलं? खालील शब्दातील उभयन्वयी अव्यय ओळखा. तर आम्हाला दिसता क्षणी कळालं पाहिजे, दिलेल्या वाक्यामध्ये उभयन्वयी अव्यय म्हटल्यानंतर दोन वाक्यांना जोडण्याचं काम करतं, बरोबर? चला सांगा, खालील उभयन्वयी अव्यय ओळखा. आता या ठिकाणी आपल्याला कळायला पाहिजे अथवा हे काय आहे. बघा इथं दिले त्याकरिता, इथं दिलं फार, इथं दिलं काल, पण या वाक्यामध्ये आपल्याला कळालं पाहिजे दोन वाक्यांना जोडण्यासाठी ज्या शब्दाचा उपयोग होतो त्याला काय म्हणतो आपण? येस येस राईट, काय आहे? क्रमांक 4 सूरज, अगदी बरोबर आहे. हे काय दाखवतो? दोन वाक्यांना बघा जोडण्यासाठी काम करणारा जो शब्द असतो तो उभयन्वयी अव्यय आहे. उभयचा अर्थच आहे दोन्हीही, अन्वय म्हणजे संबंध. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी क्रमांक 4 उत्तर आहे. लक्षामध्ये 4 क्रमांक उत्तर आहे बाबा, राईट, अगदी बरोबर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा आता, देह जावो अथवा राहो. बघा या ठिकाणी आम्हाला सुद्धा कळालं पाहिजे काय सांगितलं, देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दढ भावो. बघा पांडुरंगी दढ भावो या अवतरणातील उभयन्वयी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा आपण कधी कधी म्हणतो नोकरी लागल्यानंतर पाऊस पडो न पडो, असे काही लोक म्हणणारे असतात, म्हणून लोक नोकरीसाठी प्रयत्न करतात की बाबा 12 महिने आपलं पेमेंट येणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी, मग आम्हाला दिसता क्षणी कळालं की दिलेल्या वाक्यामध्ये देह जाओ अथवा राहो या वाक्यामध्ये किंवा अगर, अगर किंवा हे काय अथवा आम्हाला दिसता क्षणी कळालं विकल्प दाखवणारे शब्द आहेत, परिणाम नाहीये, विकल्प बोधक आहे, म्हणून क्रमांक 3. न्यूनत्व नाही, न्यूनत्व काय दाखवतं? कमीपणा, उणीव दाखवतो. स्वरूप काय दाखवतं? पहिल्या वाक्याची भूमिका पुढच्या वाक्यात दाखवतो, जसं की 500 रुपये म्हणजे 100 100च्या 5 नोटा, हे स्वरूप आहे. पण या वाक्यामध्ये तसं आहे का? परिणाम पण नाहीये, विकल्प, विकल्प अथवा किंवा अगर हे शब्द आले की समजून घ्यायचा हा विकल्प बोधक आहे. कळलं मित्रांनो? अपेक्षा करतो सर्वांना या प्रश्नपत्रिकेचा सराव जो आहे प्रत्येक टॉपिक वाईज आपण घेत आहोत, याच्या मागे 100% तुम्हाला यशाची खात्री पटणार आहे आणि तो प्रयत्न करत राहा. ठीक आहे, आपल्या गरजू मित्रापर्यंत चॅनलची लिंक शेअर करा, त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा, कारण त्यांना नोटिफिकेशन येत जाईल. हे सर्वांसाठी आवश्यक आहे आणि जी गोष्ट आवश्यक आहे ती आपण केलीच पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, चला जे नवीन जोडले जातील त्यांना लिंक शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो शब्दांच्या जाती हा पूर्णपणे टॉपिक आपला झालेला आहे. त्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, उभयन्वयी अव्यय, केवलप्रयोगी अव्यय आणि शब्दयोगी अव्यय या पूर्ण टॉपिक आपले झालेले आहेत आणि त्याच्यानुसार आपण हे प्रश्न घेत आहोत.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे बाळांनो, चला कळालं. ठीक आहे पूजा, आता कळालं का? पण आता कन्फ्युजन नाही होणार. हे सर्व प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला नक्की 100% कळेल. चला पुढचा प्रश्न घ्या. दोन्ही छोटी वाक्य बघा, दोन छोटी वाक्य या ठिकाणी काय सांगितलं, दोन छोटी वाक्य उभयने अव्ययाने जोडलेली असताना ते वापरतात. बघा आपल्याला कळालं पाहिजे, ते चार ऑप्शन दिले, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम आणि संयोग चिन्ह. संयोग चिन्ह नाही, अपूर्णविराम नाही, स्वल्पविराम नाही. आपल्याला दिसता क्षणी कळालं पाहिजे का संयोग चिन्ह म्हटले की आपण एखाद्या दोन महत्वाच्या गोष्टीला आपण काय करतो, अधोरेखित करत असतो. ठीक आहे, चला या ठिकाणी आम्हाला हा हा नक्की नक्की सांगेल, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, चला आता या ठिकाणी मग काय बाबांनो, अर्धविराम, स्वल्पविराम नाही, अपूर्णविराम नाही आणि संयुक्त चिन्ह पण नाहीये. आम्हाला दिसता क्षणी कळालं पाहिजे. ठीक आहे, चला कळालं सर्वांना? ओके, पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा आता, अथवा किंवा ही उभयनाव्य काय आहेत? बघा प्रश्न वाचून घ्या. अथवा किंवा ही उभयनावी अव्यय काय आहेत? बघा किंवा अथवा ही आहे मित्रांनो विकल्प आहे, वैपुल्य नाही, आधिक्य नाही आणि वर्णन करणारे पण शब्द नाही आहेत. आम्हाला दिसता क्षणी काय आलं की प्रत्येक शब्दामध्ये ज्या वाक्यामध्ये जे कार्य केलेलं आहे त्याहून दिलेलं त्याला नाव आहे. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक उत्तर आपल्याला दिसता क्षणी कळालं. ठीक आहे, पुढचं घ्या. पुढचा प्रश्न बघा, खालील पैकी बघा, खालील पैकी समुच्चय बोधक उभयनाव्य कोणते आहे? खालीलपैकी समुच्चय बोधक उभयनावी अव्यय कोणता आहे? बघा मित्रांनो, समुच्चय म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये कळालं पाहिजे. समुच्चय म्हणजे मिलाप करणं, दोन वाक्याचं मिलाप करणारं वाक्य जे आहे त्या वाक्यामध्ये बघा काही लोक म्हणतात भिकाऱ्याला पैसे दिले शिवाय जेवणही दिलं, म्हणजे या वाक्यामध्ये दिसता क्षणी कळालं की काय आहे बाबांनो, शिवाय हे काय आहे, शिवाय हे काय आहे, समुच्चय बोधक उभयनावी आहे, परंतु नाही, सबब नाही, परी नाही. जेवण दिले शिवाय पैसेही दिले. व्हेरी गुड. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा आता या ठिकाणी हे क्रियाविशेषण अव्ययाची भूमिका पाहिली, त्यावर आपण चर्चा केली. चला मित्रांनो, शेवटचा प्रश्न काय दिला बघा आता, आधुनिक शब्दांची जात ओळखायची. आता आधुनिक शब्दांची जात कोणती ओळखायची, आता पहिला मुद्दा समजून घ्या. लग्ना प्रीत्यर्थ, बघा लग्ना प्रीत्यर्थ त्याने मित्रांना जंगी मेजवानी दिली. आता या वाक्यामध्ये तुम्हाला कळायला पाहिजे, जेव्हा दोन वाक्याचा दोन शब्दांचा जोडत शब्द शब्दाला जोडून येतो, जेव्हा शब्द शब्दाला जोडून येतो त्यावेळेस मूळ शब्द बदलतो, ज्याला आपण सामान्य रूप म्हणत असतो. दीक्षाक्षणी कळालं. हे केवल प्रयोगी अव्यय नाही बाबांनो, कारण केवल प्रयोगी अव्ययामध्ये भावना व्यक्त केल्या जातात. इथे भावना आहे का? नाही, म्हणून हे उत्तर नाही. उभयनव्य अव्यय पण नाहीये, कारण इथं संबंध नाहीये. इथं संबंध आहे शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय नाहीये, शब्दयोगी अव्यय. का? कारण दोन शब्द जोडून आलेत. लग्ना प्रीत्यर्थ, मूळ शब्द लग्न, पण लग्ना का झालं? कारण प्रीत्यर्थ त्याला जोडून आला, प्रत्यय लागला, याला म्हणायचं अभ्यास. ठीक आहे मित्रांनो, चला तर मित्रांनो, प्रत्येक मित्राने आपल्या मित्रापर्यंत लिंक शेअर करा, पूर्णपणे व्हिडिओ बघा, पूर्ण सराव बघा, 100% आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. तर आजच्या भागामध्ये आज आपण इथे थांबतोय मित्रांनो, पुढे भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन टॉपिक घेऊन तुमच्यासाठी मी परत येणार आहे. सर्वांना शुभरात्री. लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्णपणे बघा. Thank you. प्रत्येकाने लिंक आपल्या मित्रापर्यंत पक्की पाठवणार, ठीक आहे.